India TV9 news Maharashtra.
फलोत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी रोगरहित सॅपलिंग, रोपटी मिळणं हे अत्यंत महत्वाचं आहे आणि अशा प्रकारची रोगरहित रोपटी मिळण्याकरता देशामध्ये क्लीन प्लांटचे 9 वेगवेगळे सेंटर्स ते उघडणार आहेत. या 9 सेंटरपैकी 3 सेंटर त्यांनी महाराष्ट्राला दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये द्राक्षावर सेंटर पुण्याला असेल, संत्र्यावरचं सेंटर नागपूरला असेल आणि त्याचसोबत जे डाळिंब आहे याच्यावरचं सेंटर सोलापूरला असेल. प्रत्येक सेंटर करता 100 कोटी रुपये ते देणार आहेत आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात नर्सरी सुरू करण्याची घोषणा त्यांनी केली आहे. मोठ्या नर्सरीला 3 कोटी, छोट्या नर्सरीला 1.5 कोटी रुपये देणार आहेत आणि प्रयत्न आहे की दरवर्षी यातलं 8 कोटी रोप ही क्लीन रोप तयार करून आणि आमच्या शेतकऱ्यांना द्यायची, जेणेकरून त्याच्यावर येणारी कीड, त्याकरता लागणारा फवारणीचा खर्च, त्यांनी घटणारी उत्पादकता, या सगळ्या गोष्टीतून शेतकऱ्यांना मुक्ती मिळेल आणि मोठ्या प्रमाणात कमी उत्पादन खर्चामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पादन घेऊन शाश्वत अशा प्रकारचा शेतकऱ्यांना फायदा होईल. आणि म्हणून एकूण 9 पैकी 3 म्हणजे 1/3 सेंटर्स हे एकट्या महाराष्ट्राला दिल्याबद्दल मी माननीय शिवराज सिंग चौहान साहेबांचे मनापासून आभार मानतो.